नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एक विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल असाल शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकता. गुजरात सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी महत्वाची अपडेट आहे, बातमी स्क्रीनवर बघतच आहात. गुजरात सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थेट पन्नास हजार रुपयाची मदत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे काय बघू शकता, गुजरातमध्ये यावर्षी कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे बाजारात कांद्याची आवक जास्त झाली आहे, त्यामुळे दर घसरले. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं होतं. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना हीच अडचण लक्षात घेऊन गुजरात सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. किंमत लूट भरपाई योजना, किंमत लूट किंमत तूट भरपाई योजना असे या योजनेचं आहे. या योजनेअंतर्गत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोनशे रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. प्रति क्विंटल दोनशे रुपये गुजरातचे कृषी मंत्री राघवजी पाही पटेल यांनी ही घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले की दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामात राज्यात लाल आणि पांढऱ्या कांद्याची लागवड सुमारे त्र्याण्णव हजार पाचशे हेक्टरवर झाली. त्यामुळे उत्पादनात मोठी वाढ झाली असून सुमारे दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तर लाख क्विंटल कांद्याचे उत्पादन झालं आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, असून या इतक्या मोठ्या प्रमाणात कांदा बाजारात आल्याने एकंदरीतच या ठिकाणी बघितलं तर दर खूप कमी झाले आणि उत्पादन खर्च देखील निघेना अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे गुजरात सरकारनं निर्णय का घेतला तर बघू शकता, शेतकऱ्यांना नुकसान कमी करण्यासाठी गुजरात सरकारनं निर्या निर्णय घेतला की प्रत्येक शेतकऱ्यांना दोनशे पन्नास रुपये क्विंटल प्रमाणे विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटल दोनशे रुपये मदत दिली जाईल. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयाची मदत मिळू शकते. ही मदत एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत बाजार समित्यामध्ये या ठिकाणी विकलेल्या कांदा लागू होईल. ही योजना या ठिकाणी केंद्र सरकारच्या बाजार हस्तक्षेप योजना या एक भाग आहे आणि या योजनेतून या ठिकाणी बघितलं केंद्र आणि राज्य सरकारला मिळून कांदा उत्पादन दर घस-